सर्वांना अंबाजोगाईच्या दाव्यामधील किंवा वसुलीमधील ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये आपणाला म्हणजे माहिती देण्यासाठी आम्ही सर्वांच्या समोर आलेलो आहेत. आज घडीला आजच्या तारखेला ज्ञानराधाचे जे काही अटक आरोपी आहेत किंवा संचालक मंडळ आहे, त्यांना आज कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्यांनाही आम्ही सर्वांनी चर्चा केलेली आहे. त्यामध्ये आम्ही त्यांच्याशी जे काही चर्चा केली ते त्यांनी स्वतःहून पैसे देण्याच्या भूमिकेत आहेत. मात्र लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं वाटत नाही. त्यामुळं त्यांच्या म्हणण्यावर आम्ही काही कुठल्या प्रकारे विश्वास ठेवलेला नाही. मात्र आम्ही अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून जे काही वसुली दावा दाखल केलेला आहे, वसुली दाव्याच्या संदर्भामध्ये मी ग्रुपवर सगळ्या टोटली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आज अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती आपल्या सर्वांसोबत आपल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये ज्या काय आपल्याला घडामोडी होत आहेत आणि चालू आहेत, यासाठी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आपण सगळेजण आपल्या तुमच्यासमोर आलेलो आहेत. अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून यापूर्वी 14 ऑगस्ट 2025 रोजी विभागीय कार्यालयामध्ये आणि CID office कार्यालयामध्ये जनआंदोलन केलेले होते. इच्छामरण उपोषणाचं आंदोलन केलं होतं. त्याची प्रचिती म्हणून त्यावेळेस CID ऑफिसनं किंवा तपासी यंत्रणेनं दखल घेऊन आणि त्यावेळेस अर्चना कुटे आणि इतर संचालक मंडळांना अटक केलेलं आहे. त्याच अनुषंगाने त्या पिरियडमध्ये आपण जे काही आंदोलनाच्या ज्या काही आपल्या अटी होत्या, मागण्या होत्या, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी आपणाला 15 दिवसामध्ये सर्व गोष्टीची माहिती आम्ही ठेवीदार कृती समिती यांना जाहीर करू असं प्रेस नोटद्वारे असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु अद्यापर्यंत त्यांनी काही कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही. त्यामुळं अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती आणि छत्रपती SAMBHAJINAGARचे ठेवीदार यांनी परत 15-20 दिवसाच्या नंतर त्यांच्याकडं भेट घेऊन त्यांची टाईम मागून त्यांच्याकडून आपण त्यांची भेट घेऊन तिथं प्रत्यक्ष जाऊन जवळपास 20-25 जणांनी आम्ही CID ऑफिसला केलेल्या कार्यवाहीचा तपास ठेवीदार कृती समितीला देण्यात यावा यासाठी आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यावेळेस त्यांनी 27 आत्ता जे काही 10 नोव्हेंबर रोजी जे काही प्रॉपर्टीज MPID कायद्यामध्ये घेतलेल्या आहेत, त्या प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये आपल्याला टोटली माहिती त्यांनी त्या पिरियडमध्ये दिलेली होती आणि आम्ही जवळपास ती 3 ते 3.5 तास त्याची तपासणी केलेली होती. त्यामध्ये आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की सदरच्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू हे कमी केलेली आहे. त्याच अनुषंगाने ज्या काही प्रॉपर्टीची व्हॅल्यू कमी केली त्यामुळं आणि ठेवीदारांना पैसे मिळत नसल्याकारणाने आजपर्यंत आत्तापर्यंत जवळपास 58 ते 59 ठेवीदारांचे आत्महत्या स्वतःहून त्यांनी केलेल्या आहेत आणि त्या फक्त ठेवीदारांचे पैसे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकल्यामुळे आणि त्यांच्याकडून पैसे मिळत नसल्यामुळे त्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तर ह्या 300 त्या अनुषंगानं शासनाने 307 कलमान्वये CrPC कलमा अन्वये त्यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केलेल्याचा गुन्हा नोंद करणं अपेक्षित आहे आणि तो आजपर्यंत त्यांनी कसल्याही प्रकारचा केला नाही. त्याच्यासाठी सुद्धा ठेवीदार कृती समिती अंबाजोगाई पाठपुरावा करतच आहे. यासाठी शासनाकडून कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि ते करत नाहीत. त्यामुळं ठेवीदारांनी काय करावं, त्यांचा भ्रमनिरास होत आहे, त्यांचे पैसे त्यांना मिळत नाहीत, त्यांचे दैनंदिन व्यवहार होत नाहीत. यासाठी ठेवीदारांनी जवळपास आता 58 मुद्द्याचे निवेदन तयार केलेलं आहे आणि एक प्रभावी महाराष्ट्रामध्ये जनआंदोलन उभा करण्याचे एक अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचे निवेदन आम्ही तयार करून आपल्या ग्रुपवरही त्या बाबतीतली माहिती सर्व ठेवीदारांना दिलेली आहे. त्याप्रमाणे सर्वांनी एकत्रित येऊन या निवेदनासाठी किंवा आंदोलनासाठी पाठपुरावा करावा अशी सर्वांना माझ्याकडून आपणाला विनंती आहे. याचप्रमाणे ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, खासदार, आमदार आणि मंत्री महोदय यांनी विधानसभेमध्ये बरेचसे प्रश्न काही मांडलेले आहेत आणि मांडून त्यांनी ते मांडलेले असताना सुद्धा आत्तापर्यंत तपास यंत्रणेकडून किंवा लिक्विडेटरकडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यामुळे ठेवीदारांचा या शासनाच्या विरोधामध्ये भ्रमनिरास झालेला आहे. शासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्यामुळं आपल्याला ज्या काही आंदोलन करण्याच्या ज्या स्थिती येतात ती त्यांच्या न करतेपणामुळंच आपल्याला ही पाळी आलेली आहे. यासाठी या आपण आंदोलनाच्या अनुषंगाने जे काही निवेदन दिलेले आहे त्या निवेदनामध्ये आपण बऱ्याचशा काही मुद्दे मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये संरक्षण निधी, ठेवीदार संरक्षण निधी ची तरतूद भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाकडं तरतूद करण्याची महाराष्ट्र ते मल्टीस्टेट कायदा 2002, MPID कायदा या आणि बड्स कायद्यामध्ये ह्या तरतुदी आहेत. त्यासाठी सदरचे माहिती आणि मुद्दे आणि कलम या कुठल्या कलमामध्ये कोणती कारवाई होते हे आपण आपल्या ग्रुपवर टाकलेली माहिती आहे. सदरच्या ग्रुपवरची माहिती सर्व ठेवीदारांनी वाचन करावी, ज्यामुळे की तुम्हाला त्या बाबतीमध्ये कुठल्या कलमा अनुषंगानं कोणती कारवाई केली जाते आणि का कसे ते ठेवीदारांना पैसे द्यावे लागतात यासाठीची सगळी तरतूद मी त्याच्यामध्ये दाखल केलेली आहे. त्यामुळं सर्व ठेवीदारांनी सदरची माहिती वाचन करावी अशी माझी आपणाला विनंती आहे. यासाठी आपणाला जे काही SAMBHAJINAGARचे न्यूज चॅनलचे सुनील टाक हे संपादक आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. आपल्यासाठी त्यांच्या माध्यमातून SAMBHAJINAGAR न्यूज चॅनलच्या माध्यमातून ज्या काही बातम्या पसरवतात आणि अधिकाऱ्यांवर प्रयत्न प्रेशर करतात आणि त्यांच्यासाठी पाठपुरावा तेही करतात आणि आपल्याबरोबरही करतात. त्यामुळं त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. त्यांचं असंच सहकार्य सर्वांसाठी लाभो हीच आम्ही परमेश्वरापाशी आम्ही त्यांच्याकडून मागणी करत आहोत. अर्चना कुटे यांना अटक केल्यानंतर आम्हा सगळ्या ठेवीदारांना अशा पल्लवित झालेल्या होत्या की अर्चना कुटेला अटक केल्यानंतर आपल्याला सर्व पैसे ठेवीदारांचे पैसे मिळतील, यासाठी कारवाई कुठल्या ना कुठली ठोस प्रकारची होईल, परंतु अद्यापर्यंत कसल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे.
अर्चना कुटे यांना आम्ही प्रत्यक्ष ठेवीदार कृती समिती अंबाजोगाईचे सदस्य आणि इतरही सदस्य भेटतात आणि त्यावेळेस त्यांनी पण आम्हाला असे आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमचा रुपया ना रुपया देण्याचा प्रयत्न करू. मात्र या लबाडांचे आमंत्रण जेवल्याशिवाय खरं वाटत नाही. त्या अनुषंगाने यांच्या हातात काही राहिलेलं नाही आणि आपल्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा ते कसल्यानं यांना त्या प्रकारे प्रयत्न करत आहेत. आणि त्यांनी जे काही आपल्याला जर पैसे द्यायचे असते तर ते इतर अव्यात म्हणजे बऱ्याचशा ठेवीदारांना म्हणजे पैसे देऊन मॅनेज करण्याचा वकिलांमार्फत कोर्टामार्फत प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये आपलं जास्तीत जास्त कसं नुकसान होईल ह्याचाच ते पाहत आहेत. त्यामुळं अर्चना कुटेवर सुद्धा 307चा म्हणजे ठेवीदारांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा त्यांच्यावर गुन्हा नोंद करणं हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे. अशा प्रकारे सरकारनं कुठल्याही प्रकारची जी काही माहिती जी आहे ते माहिती ठेवीदारांना प्रत्येक 15 दिवसाला देणं आवश्यक आहे असे शासनानं सुद्धा त्यांना आदेश दिलेले द्यावेत अशी आमची तुम्हाला विनंती आहे. याच्या बाबतीत सुद्धा ठेवीदार कृती समितीकडून सविस्तर निवेदन, माहिती कुठल्या कलमांवर कोणती कारवाई केली जाते याच्यासाठी सुद्धा दिलेली आहे. अशा सर्व प्रकरणावरून शासनाला काही जाग येत नाही. त्यामुळं अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीनं अंबाजोगाई जिल्हा न्यायालयामध्ये 160 लोकांचा दिवाणी दावा जो की कमर्शियल सूट दाखल केलेला आहे. तर त्या दाव्यामध्ये आम्ही काही प्रॉपर्टीज त्याला अटॅच केलेल्या आहेत. त्या अटॅच केलेल्या प्रॉपर्टीप्रमाणे आणि कमर्शियल रिकव्हरी सूट या दाव्याच्या अनुषंगाने त्या दाव्यामध्ये माननीय न्यायालय हे व या दाव्यामध्ये जे काही प्रॉपर्टी दाखल केलेल्या आहेत त्या दाखल प्रॉपर्टी विक्री करून दाव्यामध्ये पैसे भरा असे ऑर्डर करत आहे. यामुळं माझी सर्वांना किंवा आमच्या अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून सर्वांना विनंती अशी आहे की सर्वांनी आपल्या आपल्या कोर्टाच्या ज्युरिडिक्शनमध्ये म्हणजे कोर्टाच्या कार्यक्षेत्रात जे ठेवीदार आहेत त्यांनी त्या कार्यक्षेत्रात एकत्र येऊन सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं अशा प्रकारचे वसुली दावे दाखल करावेत, ज्यामुळं एका किंवा मोजक्या 4-2 लोकांनी जर वसुला दावा दाखल केला तर त्याच्यासाठी त्यांच्या अवाजवी फीस भरावी लागते, अवाजवी खर्च होतो. त्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, ज्यामुळं की त्याच्यामध्ये नगण्य फीस तुम्हाला येणार आहे. त्याचप्रमाणे वकिलाची फीससुद्धा नगण्यच होणार आहे. त्याच्यासाठी येणारा खर्चसुद्धा जे काय वसुली दाव्यासाठीचा, तपासणीचा, दावा तयार करण्यासाठीचा, नोटीस इश्यू करण्यासाठीचा, जाहीर प्रकटन करण्यासाठीचे ज्या काही मुद्दे आहेत याच्यासाठी सर्वांतर्फे सर्वांवर ती समान हिस्साप्रमाणे म्हणजे नगण्य खर्चामध्ये हे दाव्याच्या प्रोसेस क्लिअर होणार आहेत. त्यामुळं सर्वजण एकत्र राहतील, एक विचारानं येतील, प्रत्येकानं आपापले विचारसरणी मांडून प्रत्येक दाव्यामध्ये आपली सक्षम प्रमाणे बाजू मांडण्याचा आपण टोटली प्रयत्न करणार आहोत आणि होईल अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळे सर्वजणांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, हे ब्रीदवाक्य सगळ्यांनी ठेवावं. आम्ही जरी तुम्हाला आत्तापर्यंत अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती असा जरी उल्लेख करीत असलो तरी अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीकडून ज्या कारवाई होतात त्या आम्ही तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती टोटली तुम्हाला ग्रुपद्वारे दिली जाते. याचाच अर्थ असा आहे की तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे कार्य तिथं करावे ज्यामुळं की आपण सगळ्यांचं एकत्रित प्रमाण एकत्रित संघटन होईल आणि आपला आवाज शासनापर्यंत पोहोचेल आणि आपल्या ठेवी त्वरित जास्तीत जास्त लवकरात लवकर कशा मिळतील यासाठी प्रयत्न होईल. अशाच प्रकारे अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीने जे काही तपासी यंत्रणा आहे ते तपास करत नाही, तपासी यंत्रणा चुकीची दिशाभूल करण्याचा ठेवीदारांना प्रयत्न करतात, याच्यासाठी आम्ही आवाज उठवला तर ते अनुराधा भालेराव नावाचे CID अधिकारी आहेत, त्यांनी अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीसमोर उद्धटपणाचं वर्तन केलं गेलं आणि त्यामुळं त्यांची तक्रार ही संबंधित कार्यालयाला केली गेलेली आहे. तर त्यामुळं तरी बाकीचे जे काही तपासी यंत्रणा आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांनी त्याच्यातून मतितार्थ समजून घेऊन आता तपास व्यवस्थित करावा, ठेवीदारांना योग्य पद्धतीने योग्य मार्गाने न्याय द्यावा अशी आमची तुम्हाला टोटली शासनाला विनंती आहे. त्यामुळं सर्व ठेवीदारांनी एकत्र यावं ही परत एकदा कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. अंबाजोगाई ठेवीदार कृती समितीचा अंबाजोगाई ठेवीदार कृती समिती
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
ठीक आहे.